शिवाजी विद्यापीठाचा नामविस्तार छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ असा होण्यासाठी 17 मार्चला जो मोर्चा होणार आहे त्यात केवळ हिंदुत्वनिष्ठ संघटना नाही तर समाजातील प्रत्येक स्तरातील घटक सहभागी होतोय. या मोर्चाच्या मागणीसाठी आम्ही जमलेले याच कोल्हापुरातील आहोत, याच मातीतील आहोत. जे आज नामविस्ताराला विरोध करतायत त्यांना छत्रपतींच्या सन्मानाचं वावडं आहे का? त्यामुळे जर कोणी ठोकून काढण्याची भाषा करत असेल तर वेळप्रसंगी त्याच भाषेत उत्तर देण्याची आमची क्षमता आहे, अशी चेतावणी सकल हिंदू समाजाच्या वतीनं घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत देण्यात आली आहे. ही पत्रकार परिषद राधाकृष्ण मंदिर येथे 15 मार्चला पार पडली. या पत्रकार परिषदेत छत्रपती ग्रुपचे संस्थापक प्रमोददादा पाटील, श्री संप्रदायाचे करवीर तालुका प्रमुख उमेश नरके, हिंदू महासभेचे मनोहर सोरप, महाराष्ट्र मंदिर महासंघाचे कोल्हापूर जिल्हा संयोजक अभिजित पाटील, हिंदू राष्ट्र समन्वय समितीचे आनंदराव पवळ, हिंदू एकता आंदोलनाचे शहराध्यक्ष गजानन तोडकर, शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख किशोर घाटगे आणि उदय भोसले, विकास जाधव, अर्जुन आंबी, धर्मप्रेमी रामभाऊ मेथे, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उपजिल्हा प्रमुख संभाजीराव भोकरे उपस्थित होते. याप्रसंगी गजानन तोडकर म्हणाले, नामविस्तार होणार हे लक्षात आल्यामुळं काही लोकांच्या पोटात दुखत आहे. काल ज्या नेत्यांनी ठोकून काढण्याची भाषा वापरली त्यांनी हे लक्षात ठेवावं की आम्हीही 12 महिने विविध आंदोलनाच्या निमित्तानं रस्त्यावर उतरून आंदोलन करतो. याप्रसंगी छत्रपती ग्रुपचे संस्थापक प्रमोददादा पाटील म्हणाले, जे कोणी म्हणत आहे की कोल्हापुरातील स्वाभिमानी जनता खपवून घेणार नाही त्यांनी लक्षात ठेवावं की हिंदू समाज हा पूर्ण देशात आहे आणि त्यांचा स्वाभिमान हा छत्रपतींच्या पूर्ण आदरानं घेतलेल्या नावातच आहे. या स्वाभिमानासाठी आम्ही सर्वजण मोर्चाच्या निमित्तानं एकत्र आलेलो आहोत. तुम्हाला जर प्रत्युत्तर द्यायचं असेल तर ते लोकशाही मार्गाने द्या. ठोकून काढण्याची भाषा कशासाठी? केवळ प्रसिद्धीसाठी चाललेला हा प्रयत्न आहे. एखादी गोष्ट जर चांगल्या उद्देशाने पालटली जात असेल तर याला विरोध का? छत्रपती शिवाजी महाराज ही भारताची अस्मिता आहे. असे असताना छत्रपती या नावाला विरोध का? याचा अर्थ विरोध करणारे छत्रपती ही पदवी मानत नाहीत का? असेच प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतात. सध्या आम्ही ज्या भेटीगाठी घेत आहोत त्यातील एकानेही आम्हाला हे चुकीचं असल्याचं सांगितलं नाही. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.
आणि महाराजांच्या बद्दल आपण एकेरी शब्दात कोण जर बोलत असेल तर आपल्याला वाईट वाटतं. आपलं दैवत आहे आणि त्या दैवताच्या पाठीमागे छत्रपती लावावं याच्यासाठी आमचा लढा आहे.
जे विरोध करतात, जे जे
लोकशाही मार्गाने आम्ही सर्व परवानगी वगैरे घेऊन.
जे विरोध करालेत ना, आता या मुद्द्याला जे विरोध करालेत त्यांनी टेक्निकल कारण सांगावं. त्यांच्याकडे ठोस असं कारण नाही. विरोधाला विरोध करायचं किंवा प्रसिद्धीमध्ये यायचं म्हणून विरोध करणे याला काय अर्थ नाही. छत्रपती शिवाजी महाराज हा पूर्ण उल्लेख असल्यानंतर ते आज म्हणतात की CSMU होईल, शॉर्ट फॉर्म होईल, याला काय अर्थ आहे? हे कुणाला म्हणायचं आहे तो रस्त्यावर फिरता फिरता म्हणेल, पण जे उद्या सर्टिफिकेट्स येणार आहेत, मेडल्स येणार आहेत, मेडल्स येतील, बाहेर देशामध्ये आपल्या विद्यापीठातील मुलं जातील, तेव्हा तिथं जो उल्लेख होईल हा तिथं पूर्ण नावामध्ये सन्मानजनक छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ असाच उल्लेख होईल आणि तेच सर्वांना अपेक्षित आहे.
तरी सुद्धा हे असताना हे फक्त आणि फक्त प्रवाहाच्या विरोधात जाऊन कुठंतरी आपलं प्रसिद्धीमध्ये येण्यासाठी हा प्रकार चालू आहे. आणि ठोकून काढण्याची भाषा जी केली ना, ते म्हणतात की कोल्हापूरमध्ये हे खपवून घेतणार नाही, कोल्हापूरचे स्वाभिमानी जनता ही खपवून घेणार नाही. हिंदू हा पूर्ण हिंदुस्थानचा आहे आणि प्रत्येक हिंदूला छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल, स्वराज्याबद्दल अभिमान, स्वाभिमान आहे आणि त्या स्वाभिमानाप्रती एकेरी उल्लेख नको म्हणून आज हजारो लाखोच्या संख्येने हिंदू एकत्र येतोय. तुमचं एवढंच मत आहे तर तुम्ही प्रतिउत्तर लोकशाही मार्गाने द्या, तेवढेच जनता उतरून आम्हाला दिसू दे विरोध तेवढा मोठा आहे ते. हे कोणतेच काय गोष्ट नव्हता, 4-5 जण एकत्र येतात आणि कुठेतरी पेपरमधली हेडिंग व्हायला हे करतात, याला अर्थ नाही. हे म्हणतात की तेव्हाची समिती, मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण साहेब होते तेव्हाची समिती, हा 1962ची समिती जी झाली त्या समितीनं काहीतरी विचार करून हा उल्लेख केला असेल.
1962.
मग आम्ही काय म्हणतोय, काहीतरी उल्लेख म्हणजे काय, त्याला काहीतरी एक ठोस असं कारण असेल ना. हे काय आता आम्हाला वाटतं जागृती झाली आली त्या काळामध्ये 1962, 65, 64च्या काळामध्ये रेडिओ किंवा एखादं साप्ताहिक, एखादं मासिक असायचं, तेव्हा निरोप खाली पोचायचे नाहीत किंवा एखादा ठराव पास झाला तर तो खाली जनतेमध्ये समजायला वेळ लागायचा, त्यामुळे निर्णय हे होत जायचे. मग नंतर त्याचा परिणाम होऊन चुकीच्या गोष्टी कालांतरानं बदलत जायच्या. अशा बऱ्याच गोष्टी देशामध्ये बदललेल्या आहेत. तर हे चांगल्या उद्देशाने एक गोष्ट बदलली जात असेल, आम्हाला काय त्यावेळच्या समितीला आम्ही काय विरोध करणार नाही किंवा तो विषय नाहीच आहे आमचा. स्वाभिमान अभिमान हा विषय छत्रपती शिवराय ही महाराष्ट्राची, स्वराज्याची, हिंदुस्थानची अस्मिता आहे आणि त्यांनी तो स्वतः अभिषेक करून पूर्ण स्वराज्याने त्यांना राजा घोषित केला. एवढा मोठा सन्मानजनक हा विषय असताना एकेरी उल्लेख करणं आणि अशा प्रकारचे वक्तव्य करणं की शिवाजी हे नाव जाईल, छत्रपती नको आहे का, मग छत्रपतीला विरोध आहे का यांचा, म्हणजे हे छत्रपती पदवी मानायला तयार नाहीत का, असा त्याचा सरळ सरळ अर्थ होतो. जेवढ्या काय आम्ही सर्वे केले, जेवढ्या काय जनतेपर्यंत आम्ही पोहोचलो, कोल्हापूर जिल्हा असेल किंवा विद्यापीठाच्या अखत्यारीत येणारे 5-6 जिल्हे असतील, तिथपर्यंतच्या आमच्या भेटीगाठी झाल्या आणि आम्ही या मुद्द्याला आव्हान केलं उपस्थित राहण्याचं. असा एकही माणूस आम्हाला भेटला नाही की त्यांनी आमच्याबरोबर या मुद्द्यावरती हे बरोबर नाही किंवा चुकीचं आहे. थेट.